नमस्कार, News24 Maharashtra तुमचे स्वागत. पिंपरी चिंचवडमधून ब्रेकिंग न्यूज. दररोज रस्त्यावर पडणाऱ्या कचऱ्यासाठी आरोग्य विभागातील अधिकारी कर्मचारी हातबल झालेत का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. पिंपरी चिंचवडमधील ब प्रभागात वारंवार मुख्य रस्त्यावर पडणारा कचरा महापालिकेच्या वतीने दररोज उचलला जातो. असं किती दिवस चालणार हे कोणालाही समजू शकले नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील आरोग्य अधिकारी शहरातील नागरिकांना वारंवार सूचना करत आहे, परंतु नागरिक रस्त्यावरच कचरा टाकतात. हे नागरिकांनी बदलायला हवं आणि आपला कचरा कचरा गाडीत टाकावा असे आम्ही वारंवार सांगत असतो. उघड्यावर कचरा टाकणाऱ्यावर महापालिका दंडात्मक कारवाई करते, परंतु नागरिक आपली मानसिकता बदलायला तयार नाहीत. त्यात आम्ही काय करणार, असे ब प्रभागाचे आरोग्य अधिकारी श्री वाघमारे म्हणाले. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेने काही धोरणात्मक निर्णय घ्यायला पाहिजे, असेही श्री वाघमारे म्हणाले. आता प्रश्न पडलाय की आपल्या शहरात वारंवार रस्त्यावर पडणारा कचरा आपण किती दिवस डोळ्याने पाहणार आहोत, असा प्रश्नच निर्माण झाला आहे. त्यामुळे आरोग्य विभागासाठी कोट्यावधी रुपयांचा होणारा खर्च वाया जात असल्याचा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासन अशा गंभीर विषयाकडे दुर्लक्ष करीत असल्याचं पाहायला मिळू लागले आहे. या संदर्भात ब प्रभाग क्षेत्रीय अधिकारी अमित पंडित यांच्याशी संपर्क साधला असता या विषयावर मी बोलणार नाही असे सांगून स्वतःवरची जबाबदारी झटकून दिली. त्यामुळे प्रभागांतील अधिकारीच असे वागू लागली तर प्रभागाच्या समस्या कशा सुटणार, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. याबाबत ब प्रभाग आरोग्य अधिकारी श्री वाघमारे यांच्याशी संपर्क केला असता ते काय म्हणतात ते आपण पाहूया.
मला आपल्याला आपल्या माध्यमातून नागरिकांसाठी हे सांगायचं आहे. हा कचरा टाकणारे नागरिक रात्री अपरात्री महापालिकेची वाहनं त्यांच्या परिसरात जाऊन सुद्धा जागोजागी कचरा टाकत असतात. टाकलेला कचरा आरोग्य विभागामार्फत रोजच्या रोज उचलला जातो. नागरिकांना माझं एक आव्हान आहे, नागरिकांनी कचरा इतरत्र न टाकता तो महापालिकेच्या घंटागाडीमध्ये टाकावा.
तुमचं म्हणणं आहे की नागरिकांचा ह्याच्यामध्ये दोष आहे, नागरिक टाकतात, परंतु तुमचे जे स्पॉट ठरलेले आहेत, त्याच जागेवर तुम्ही दंड करतात, वारंवार टाकतात. एवढे दिवस झाले, त्याच्यावर काय काय उपाययोजना का करत नाहीत आपण?
आम्ही आमच्याकडून जेवढ्या उपाययोजना करणं शक्य आहे त्या तर करतोय. रोजच्या रोज कचरा उचलतोय, रोजच्या रोज नागरिकांनी टाकलेला कचरा उचलतोय.
काय काय केलं तुम्ही उपाययोजना?
तिथं आलेल्या नागरिकाला रस्त्यावरती कचरा टाकू नये म्हणून सूचना देतोय.
याच्यामध्ये नागरिकांनी पण थोडंसं जबाबदारीने कचरा कुठेही उघड्यावर न टाकता गाडीतच टाकायला पाहिजे.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, नागरिक गाडीमध्ये कचरा टाकत नाही, पण जे स्पॉट ठरले त्याच्यावर काय कारवाई करता तुम्ही? कारवाई करून बी टाकतात म्हणजे लोकांना त्याची काही दहशत नाही, म्हणजे पालिका काय करते ते?
त्याच्यावर काय करणं आपल्याला अपेक्षित आहे?
नाही, आम्ही नाही सांगू शकत ना सर, तुम्ही काय करता पालिका म्हणून?
आम्ही जे करतोय ते तुम्हाला सांगितलं मी. आम्ही तिथं नागरिकांनी टाकलेला कचरा रोजच्या रोज उचलतो.
मग आता
नागरिकांनी कचरा उघड्यावर टाकू नये म्हणून त्यांचं प्रबोधन करतो. असेही काही नागरिक जे सांगून पण ऐकत नाही त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतो.
असं किती दिवस चालणार अजून आणि किती दिवस असा कचरा रस्त्यावर पडणार आहे? काय ठरवलं तुम्ही, उपाययोजना काय करणार आहे
उपाययोजना आता त्याच्यावरती धोरणात्मक निर्णय महापालिकेमार्फत घेतला पाहिजे. अशा नागरिकांसाठी काय संध्याकाळच्या वेळेस कचरा गोळा करण्याचं काय नियोजन करणे कामे किंवा त्या दुसऱ्या शिफ्टमध्ये कचरा गोळा करण्याचं कामकाज त्याबाबत काही पॉलिसी ठरवणे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
याच्या? तुमचं वैयक्तिक मत तुम्ही म्हणता, पण याच्या अगोदर वारंवार तुम्ही वरिष्ठांना तक्रारी केल्या, तुमच्या वरिष्ठांकडून तुम्हाला त्याची काय,
वरिष्ठांना अशा तक्रारी काही आम्ही नाही, आम्ही वरिष्ठांना सुचवत असतो. तक्रार वगैरे अशी काय आम्ही करत नाही.
मग त्याची काही दखल घेत नाहीत का वरिष्ठ?
आता ते मी तसं त्याबाबत बोलणं थोडं उचित ठरणार नाही. आपण वरिष्ठांशीच ह्या गोष्टी बोललात तर बरं होईल.
नाही नाही, तुम्ही आता हे कचरा जे पडतोय याच्याबाबत तुम्ही वरिष्ठांकडे तक्रारी केल्यात का?
आम्ही वरिष्ठांना तक्रारी करू शकत नाही, त्यांना कळवू शकतो. आम्ही यापूर्वी कळवलेलं आहे.
बरं, कळवल्यानंतर तुम्हाला वरिष्ठांचे काय आदेश आले, काय म्हणतो या वरिष्ठांकडून?
त्याच्यावरती कालच सहाय्यक आयुक्त साहेबांकडे मिटिंग झालेली आहे. त्याच्यावरती हा कचरा कुठून येतो, कोण टाकतो, तर त्याचा सर्वे करायच्या सूचना साहेबांनी आम्हाला दिलेल्या आहेत आणि त्याचं काम आम्ही चालू केलं.
मग आता काय उपाययोजना काय आहे?
तेच सांगितलं ना आता,
फक्त उचलायचं एवढंच राहणार आपलं काम.
कोण कचरा टाकतो, का कचरा टाकतो ह्याचा अभ्यास करायचं काम चालू आहे.
याच्या अगोदर जे आहेत ते पण असेच सांगत होते, तुमच्या अगोदर जे अधिकारी होते.
अगोदर ज्यांचं काय माहीत नाही, मी इथं येऊन 5 महिने झालेत, इथला चार्ज मी 5 महिन्यापूर्वी घेतलेला आहे.
नाही नाही, तर
इथून पुढं काय कारवाई करायची त्याबद्दल मी आपल्याशी बोललो.
तुमचं काय विजन आहे आता पुढच्या, म्हणजे काय तुमच्या काय फक्त म्हणजे तुम्ही फक्त सांगता की आम्ही फक्त उचलणार आहे,
विजन जेच आता तुम्हाला सांगितलं मी, नेमून दिलेला प्रभागात स्वच्छता राहील, घरोघरचा कचरा गोळा करणाऱ्या गाड्या वेळेत जातील, नागरिकांना सेवा देतील, हे आमचं पुढचं विजन असतं.
म्हणजे आपलं स्मार्ट सिटी म्हणून घोषित केलेले शहर हे काही दिवसात म्हणजे कचरा दिसणार नाही त्या जागेवर, असं आम्ही मानू का?
हे आम्ही असं तेच आम्ही म्हणू शकतो, आमचं तेच विजन आहे.
म्हणजे येणाऱ्या काही म्हणजे किती दिवस लागते आणि काय याचा काही विषय आहे का नाही?
आता त्याच्यासाठी बघा, म्हणजे पूर्वी शहरामध्ये जिथं कचरा पडतो तिथं मोठे मोठे कंटेनर होते 4.5 घनमीटर क्षमतेचे.
मागच्या 3 वर्षापूर्वी गार्बेज फ्री सिटीसाठी बिन फ्री सिटी असणं आवश्यक होतं, म्हणून ह्या सगळ्या कुंड्या तिथनं काढून टाकल्यामुळं नागरिकांची एक मेंटॅलिटी झालेली की त्या कुंडीमध्ये कचरा टाकायचा. परंतु आता आपण बिन फ्री सिटी डिक्लेअर केलेली असल्यामुळं तशा कुंड्या त्या जागी नसल्याने त्या ठिकाणी नागरिक अजूनही कचरा आणून टाकतायत. तो कचरा टाकू नये म्हणून आम्ही प्रबोधन करतोय, दंडात्मक कारवाई करतोय. आमचे प्रयत्न चालूच आहेत.
काही नागरिक म्हणतात की आमच्याकडे वेळेवर गाडी येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला ह्या अशा ठिकाणी कचरा टाकायची वेळ येते. आता काय करणार?
तसे नागरिक आम्ही शोधून त्याच्यावरती पर्याय करू.